श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीस या वर्षाची सुरुवात एका अत्यंत शुभ आणि दुर्मिळ योगाने होत आहे. तब्बल अकरा वर्षानंतर असा योग जुळून आला आहे की ज्या दिवशी मकर संक्रांत आहे त्याच दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आली आहे. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, तर एकादशी हा भगवान विष्णूंच्या भक्तीचा दिवस आहे. जेव्हा हे दोन योग एकत्र येतात तेव्हा त्याला पुण्ययोग मानले जाते. या दिवशी केलेली साधना, दान आणि भक्ती सामान्य दिवसांच्या तुलनेत हजार पटीने अधिक फळ देते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या दुहेरी योगाचा लाभ कसा घ्यावा, पूजेत कोणते बदल करावेत आणि तुमच्या राशीवर याचा काय परिणाम होईल. यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांत साजरी होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला आक आपण मकर संक्रमण म्हणतो. मुहूर्त. संक्रांतीचा काळ दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सुरू होत असून तो सूर्यास्तापर्यंत असेल. संक्रांतीचे स्वरूप. पंचांगानुसार यंदा संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केलेले असून हातात गदा घेतलेली आहे. ती कुमारिका अवस्थेत असून बसलेल्या स्थितीत आहे. तिने भूषण म्हणून मोती धारण केले आहेत आणि ती पायस म्हणजे खीर भक्षण करत आहे. संकेत. संक्रांतीचे हे रूप आगामी काळातील सामाजिक आणि राजकीय बदलांचे संकेत देते, परंतु वैयक्तिक स्तरावर ही संक्रांत शिस्त आणि शक्तीचा संदेश देते. षटतिला एकादशी. या दिवशी एकादशी असल्याने तिला षटतिला असे म्हणतात. षट म्हणजे सहा आणि तिला म्हणजे तीळ. भगवान विष्णूंनी सांगितल्यानुसार या दिवशी तिळाचे सहा प्रकारे वापर केल्याने मनुष्याला सर्व पापातून मुक्ती मिळते.
तिलोदकी स्नान. अंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ टाकून स्नान करावे. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तिलोद्वर्ती अंगाला तिळाचे उटणे लावावे. हे आरोग्यासाठी आणि त्वचेसाठी अत्यंत शुभ मानले जाते. तिलहोम. घरामध्ये किंवा मंदिरात श्री विष्णूंच्या नावाने तिळाचे हवन म्हणजे होम करावा. तिलतर्पण. आपल्या पितरांच्या आत्मशांतीसाठी या दिवशी तिळाचे तर्पण करावे. त्यामुळे पितृदोष दूर होतात. तिलदान. गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला तिळाचे आणि गुळाचे दान करावे. तिलभक्षण. उपवासाला चालतील अशा प्रकारे तिळाचे सेवन करावे. पुढे बघूयात पूजाविधी आणि उपवासाचे नियम. तर या दिवशी पूजाचे आणि उपवासाचे काही नियम दिलेले आहेत. भक्तांनो, अनेकांना प्रश्न पडलेला आहे की एकादशी आणि संक्रांत एकत्र आल्यावर उपवास करावा की करू नये. उपवास. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी तो नेहमीप्रमाणे करावा. एकादशीला तिळाचे सेवन शास्त्रसंमत आहे, म्हणजे तीळ चालते. त्यामुळे तुम्ही तिळाचे लाडू किंवा तिळगुळ घेऊ शकतात. विष्णुपूजा. सकाळी लवकर उठून भगवान विष्णूंच्या मूर्तीला किंवा फोटोला तिळाचे तेल लावून अभिषेक करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्रनाम. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करणे किंवा श्रवण करणे अत्यंत अनिवार्य आहे. यामुळे घरातील दोष आणि कलह शांत होतात. नैवेद्य. विठ्ठल किंवा विष्णू मंदिरात जाऊन तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे जीवनात गोडवा आणि समृद्धी येते.
दानधर्माचे गुपित आणि वाण. संक्रांतीला केलेले दान हे अक्षय मानले जाते. यावर्षी एकादशी असल्याने दानाचे महत्त्व द्विगुणित झाले आहे. स्त्रियांसाठी वाण. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये केवळ शोभेच्या वस्तू देण्यापेक्षा दस दुसऱ्याच्या उपयोगाला येतील अशा वस्तू द्याव्यात. यात अन्न, वस्त्र किंवा तांब्या पितळेचे भांडी यांचा समावेश असावा. पुढे बघूयात विशेष दान. या दिवशी गूळ, तीळ, नवीन धान्य, कापूस, ब्लँकेट किंवा गरम कपडे दान केल्यास सूर्याची आणि शनीची कृपा प्राप्त होते. अन्नदान. शक्य असल्यास अनाथालयामध्ये किंवा गरजवंतांना खिचडी किंवा अन्नाचे वाटप करावे. त्यानंतर बघूयात टाळावयाच्या गोष्टी आणि खबरदारी. संक्रांतच्या या दिवशी आपण कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजेत त्या आपण बघूयात. पंचांगात काही गोष्टी वर्ज्य सांगितल्या आहेत, त्या पाळणे हितकारक ठरते. वाणीवर नियंत्रण. या दिवशी कोणाशीही कठोर बोलू नये किंवा भांडण करू नये. निसर्गाची हानी. झाडे तोडणे, गवत कापणे किंवा ओरखडे काढणे टाळावे. त्यानंतर बघूयात व्यसन. मद्यपान किंवा मांसाहार या दिवशी पूर्णपणे टाळावा, कारण हा दिवस अत्यंत सात्विक असा आहे. इतर दात घासताना लाकडी दातन न वापरता पावडर किंवा पेस्टचा वापर करावा. शास्त्रात लाकडी दातन वर्ज्य मानलेले आहे, म्हणून लाकडी दातांना दात घासू नये. राशी भविष्य आणि सूर्य उपासना. तर या दिवशी आपण करावयाची आहे अशी सूर्याची उपासना, कारण सूर्य हा आत्मविश्वासाचा कारक आहे. ज्यांच्या कुंडलीत सूर्य कमकुवत आहे त्यांनी मकर संक्रांतीपासून सूर्याची उपासना सुरू करावी.
मेष, कामात पदोन्नती मिळेल. साडेसाती असली तर दानधर्मामुळे संकटे दूर होतील. पुढील राशी बघूयात वृषभ. तर इथे नशिबाची साथ मिळेल आणि कौटुंबिक वाद मिटतील आणि आध्यात्मिक प्रगती होईल. पुढील रास बघूयात आपण सिंह. तुमचे वर्चस्व वाढेल. जुन्या कोर्ट केसेसमध्ये निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. या विशेष दिवशी करावयाचा उपाय म्हणजे सकाळी सूर्याला अर्घ्य अर्पण करताना त्यात थोडे तीळ आणि लाल फूल टाकावे. आदित्य हृदय स्तोत्र वाचावे. समारोप. तर भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी समारोप करणार आहोत. तर अशा प प्रकारे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसची ही मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी तुमच्या आयुष्यात खूप मोठे सकारात्मक बदल घडवून आणू शकते. श्रद्धेने आणि भक्तिभावाने केलेले हे उपाय तुम्हाला नक्कीच लाभ देतील. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.